प्रभाग क्रमांक सोळा मधील सुरत बायपास हायवेच्या पलीकडे असलेल्या नवनाथ हॉटेल ते सोमेश्वर नगरपर्यंतच्या दोन किलोमीटर रस्त्याचं काम व हायवे पलीकडील सुमारे सातशे ते आठशे घरांकरिता अमृत योजनेतील पिण्याच्या पाण्याच्या टाकीचं काम करून पाईपलाईन टाकून द्या, अशा मागणीचं निवेदन संविधान संरक्षण समितीच्या वतीनं मनपा प्रशासनाला देण्यात आले. प्रशासनाच्या वतीनं देखील सकारात्मक उत्तर देत काम करून दिलं जाईल असं आश्वासन देण्यात आलं.
लोंढे, सामाजिक कार्यकर्ता. माझ्यासोबत सु धुळे बायपास सुरत साक्री रस्ता जो टोलनाका आहे त्याच्या पलीकडचा प्रभाग क्रमांक सोळा परिसरचे नवनाथ नगर, लगडे नगर, सोमेश्वर नगर, जलसिंचन कॉलनी असे हरिओम नगर, भीमसृष्टी असे जवळपास सातशे ते आठशे घरांचा परिसर आहे. हा परिसर धुळे शहर मतदारसंघात नसून ग्रामीणमध्ये आणि महानगरपालिका हद्दीमध्ये नगरसेवकला नगर महानगरपालिका हद्दीत या दुविधेमुळे ह्या जवळजवळ सातशे ते आठशे घरांच्या परिसरांना नागरी सुविधा शून्य आहेत. नगरपालिकेची परमिशन घेऊन बेटरमेंट चार्ज घेऊन घरांचे बांधकाम केलेले आहेत. कर नियमित भरतात, पण इथं रस्ते, गटार, पाणी, वीज ह्या अत्यावश्यक सेवा बिलकुलच नाहीत. या संदर्भात मागील महासभेमध्ये वेळोवेळी पाठपुरावा केला. अनेक अनुभैयापासून तर महासभेचे स्थायी समिती सभापतीपर्यंत सगळ्यांना भेटून पाठपुरावा केला, परंतु आमच्या समस्या काही सुटल्या नाहीत. म्हणून एप्रिल महिन्यामध्ये आम्ही जवळपास सत्तर लोकां महिला पुरुषांनी माननीय आयुक्त अमिता दगडे पाटील साहेब जे आता मुख्य प्रशासक यांना आमच्या समस्या मांडल्या, तर त्यांनी आमच्या रस्ते आणि गटार या दोन समस्या मंजूर केल्या. अमृत योजनेमधून पाण्याची टाकी व पाईपलाईन मंजूर केलेली आहे. तसेच एकोणऐंशी लाख रुपयाचा डांबरी रस्ता नवनाथ हॉटेल तर नकाने तलावपर्यंत मंजूर केलेला आहे, परंतु अद्यापपर्यंत काम सुरू केलेलं नाही. आणि जर नगरपालिकेत परत महासभा स्थायी झाली, स्थापन झाली तर परत आम्हाला असेच पुढचे पाच वर्ष जातील. म्हणून आम्ही माननीय आयुक्त प्रशा मुख्य प्रशासक यांना विनंती करायला आलो की आम्हाला अत्यावश्यक नागरी सुविधा तरी द्या आणि जे झालेले कामं मंजूर आहे ते तात्काळ मंजूर करा. यासाठी या ठिकाणचे आम्ही शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी निवृत्त असे आम्ही या ठिकाणी माननीय आयुक्त मॅडम यांना निवेदन देण्यासाठी आलेलो होतो.
यावेळी संविधान संरक्षण समितीचे हरिश्चंद्र लोंढे, मनोज माळी, राजेंद्र सोनवणे, कुणाल खैरनार यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.